श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आजकाल कुणाला टेन्शन नाही. अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकाला टेन्शन आहे. कारण टेन्शन हे कोणत्या गोष्टीचं नसतं, प्रत्येक प्रत्येक गोष्टीचं माणसाला टेन्शन येतच असतं. अगदी लहान मुलांचं म्हणलं तर अभ्यासाचं टेन्शन, मोठ्या मुलांचं म्हणलं तर त्यांना त्यांच्या करिअरचं टेन्शन, आणि तरुण पिढीचं जर म्हटलं तर त्यांना त्यांच्या बिझनेस, नोकरी, व्यवसायाचं टेन्शन. वृद्ध आजी आजोबा असतील तर त्यांना म्हटलं तर त्यांना त्यांच्या कुटुंबाचं टेन्शन किंवा त्यांच्या मुलाबाळांचं, नातवंडांचं कसं होईल याचं टेन्शन. म्हणजे प्रत्येकजण हा टेन्शनमध्येच जगत असतो. तर हे टेन्शन फ्री जीवन जगण्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप आणि खूप महत्त्वाचा असा आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, तुम्हाला हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचेही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> जीवनामध्ये काही घटना अशा घडतात ज्या आपल्या आयुष्याला कलाटणी देणाऱ्या ठरतात आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदलही घडवून आणतात. आज या व्हिडिओमध्ये आपण अशाच गोष्टींबद्दल चर्चा करणार आहोत. या गोष्टी तुम्ही नीट लक्षात ठेवल्या तर तुमच्या आयुष्यात देखील निश्चितच खूप पॉझिटिव्ह असे बदल घडून येतील. बऱ्याच वेळा आपल्याला असे वाटते की कदाचित मला ही गोष्ट अगोदरच माहिती झाली असती तर. आयुष्यात आपण बऱ्याच वेळा अशा चुका करून बसतो की ज्यामुळे आपला आत्मविश्वास आणि मानसन्मान दोन्ही आपण गमावून बसतो. तुमच्या सभोवतालीसुद्धा अशा काही घटना घडल्या असतील. तुमच्या जीवनामध्ये निश्चितच सकारात्मक बदल, अ, झाले असतील, त्याचप्रमाणे निगेटिव्ह बदलसुद्धा तुमच्या जीवनामध्ये घडले असतील. तर सर्वप्रथम जी गोष्ट आहे ती म्हणजे कधीही इतकं साधं सरळ राहू नका की कोणीही येईल आणि तुमचा फायदा घेईल. आजकाल आपलं साधं सरळ राहणं म्हणजे आपला मूर्खपणा ठरू शकतो. कोणी तुमचा फायदा घेत असेल तर तुम्ही वेळीच सावध व्हायला हवं आणि त्या व्यक्तीला त्याची जागा दाखवून द्यायला हवी. तेही जमत नसेल तर किमान आपण दुसऱ्याच्या चालीत अडकणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे. समोरच्या व्यक्तीशी भिडण्याची ताकद जरी नसली तरीही त्याच्या तो अंगावर येत असेल तर त्याला रोखण्याची ताकद आपल्यात नक्कीच असायला हवी. भेकड माणसाला कोणीही, अ, कोणीही, अ, घाबर, घाबरू शकतो, परंतु धीट माणसाला बोलताना हजार वेळा विचार केला जातो. दोन, इतकेही गोड बोलू नका की लोकांना वाटेल तुम्ही त्यांची चापलुसी करत आहात. समोरच्या व्यक्तीसमोर तेवढेच झुकावे जेवढी गरज असेल. गरजेपेक्षा जास्त गोड बोलणे आणि गरजेपेक्षा कोणासमोर जास्त झुकणे आपल्याला निर्बळ बनवतं. एकदा गुलामी करण्याची सवय लागली की त्यातून बाहेर पडणे कठीण होऊन बसते. कारण माणसाला गुलाम बनवलं जाऊ शकतं, परंतु त्याला स्वतंत्र कोणीही करू शकत नाही. तीन. आयुष्याकडून आणि समाजाकडून जास्तीची अपेक्षा कधीच ठेवू नये. जवळपास दोन्ही बाबतीत आपला अपेक्षाभंग ठरलेला असतोच. जीवनात अनपेक्षितपणे घटना घडत असतात, त्यामुळे आयुष्याकडून कुठलीच अपेक्षा आपण ठेवू शकत नाही, हे अनाकलनीय असते. या बाबतीत इतर लोकांचे म्हणाल तर एक वेळेस आयुष्याकडून आपण काही अंदाज बांधले तर ते खरे निघतील, परंतु कुठल्याच व्यक्तीचा कोणताही अंदाज हा खरा निघेल याची काही गॅरंटी आपण देऊ शकत नाही. त्याचप्रमाणे जीवनामध्ये मित्र असेच बनवावे जे आयुष्यभर तुम्हाला साथ देतील, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला धीर देतील, असेच मित्र असणे गरजेचे आहे. आपल्या सुखासोबतच दुःखामध्ये देखील आपली साथ देतील. मित्र आपल्याला काही चांगल्या गोष्टी देतील, त्या चांगली मूल्य देतील, ज्यांच्याबरोबर राहून आपलाही मानसन्मान वाढेल आणि आपली किंमतही वाढेल. आयुष्यात अशी चांगली माणसं भेटत असतील तर त्यांना मित्र बनवा, अन्यथा एकटं राहणं कधीही चांगलं. चांगला मित्र आपल्याला आयुष्यात एक उत्तम मार्गदर्शकाची भूमिका पार पाडत असतो. चांगला मित्र आपल्यासाठी दिशादर्शक असतो. या उलट वाईट मित्र आपले संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. आपला सुखी संसार वाईट मित्रांमुळे उद्ध्वस्त होऊ शकतो. व्यसनी मित्रांच्या सहवासात राहून आपणही व्यसनी बनू शकतो, तर चोरांच्या सहवासात राहून चोरही आपण बनू शकतो. आपल्या कमतरता कोणालाही कधीही सांगू नये. आपल्या खाजगी आयुष्याबद्दल जेवढी गुप्तता ठेवता येईल तेवढी ठेवावी. घडून गेलेल्या गोष्टींबद्दल कधीही विनाकारण चर्चा किंवा चिंता करू नये. चांगल्या गोष्टी शिकायला शिकाय शिकायच्या असतील तर चांगल्या आपल्याला चुकांमधून शिका आणि आपल्या चुका समजून येत नसतील तर इतर लोकांच्या चुकांमधून तरी धडा घ्या. पश्चाताप करण्याऐवजी झालेल्या चुकांमधून शिकणे कधीही चांगले असते. पश्चाताप करत बसला तर फक्त वेळ वाया जाईल आणि झालेल्या चुकांमधून शिकला तर पुढे जाण्याचा मार्ग दिसेल. जीवनामध्ये तीन गोष्टी घे घेण्याअगोदर किंवा उचलण्या अगोदर नीट विचार करा आणि नंतर निर्णय घ्या. या तीन गोष्टी म्हणजे कदम, कलम आणि कसम. या तीनही खूप महत्त्वाच्या आहेत. नवीन काहीतरी करण्याचा विचार करत असताना अशा वेळेस नीट विचार करा, कारण पाऊल पुढे टाकलेले मागे घेता येत नाही. आपण जर याच्या विरुद्ध वागलो तर लोक आपल्यावर विश्वास ठेवणार नाही, परिणामी समाजामध्ये आपल्याला मान मिळणार नाही. समाजामध्ये आपली इज्जत वाढवायची असेल तर नेहमीच जपून पाऊल टाका. दुसरी गोष्ट म्हणजे कलम. याचा अर्थ असा आहे की आपले विचार समाजासमोर मांडण्यापूर्वी नीट विचार करायला हवा. आपण लिहिलेली एखादी गोष्ट एखाद्या व्यक्तीचे आयुष्य घडवू शकते, तसेच एखाद्याचे आयुष्य बर्बाद देखील करू शकते. लेखणीमध्ये इतकी ताकद असते, म्हणून कुठलाही विचार लिहिताना किंवा मांडताना तो विचारपूर्वक मांडावा. तिसरी गोष्ट म्हणजे कसम किंवा शपथ. शपथ घेताना किंवा वचन देताना विचार करायला हवा. आपण एकदा वचनात अडकलो तर पुन्हा सुटका होणे शक्य नाही. वचन पाळता येणार नसेल तर उगीच वचन देऊ नका. प्रत्येक गोष्टीवर शपथ घेणाऱ्या व्यक्तीची किंवा त्याच्या शपथेची काही किंमत राहत नाही. एखादी व्यक्ती शपथ घेताना, वचन देताना एकनिष्ठ असणारा व्यक्ती एकनिष्ठ असणारा व्यक्ती व्यक्ती असेल तर अशा वेळेस तो त्याने घेतलेल्या शपथेमध्ये, वचनामध्ये अडकून राहू शकतो. म्हणून शपथ घेताना किंवा वचन देताना विचारपूर्वक घ्यावे किंवा द्यावे. या तीन गोष्टी विचारपूर्वक केल्या तर भिकारी माणूससुद्धा राजा बनू शकेल आणि विचारपूर्वक या गोष्टींचा अवलंब केला तर राजाचा रंक देखील व्हायला वेळ लागणार नाही. निश्चित सांगितलेली माहिती तुमच्या लक्षात आली असेल, सांगितलेली माहिती तुम्हाला उपयोगीही वाटली असेल. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.